आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहरातील श्री संस्कार मतिमंद मुलींच्या शाळेत मतिमंद मुलींसाठी एक विशेष कार्यशाळा घेण्यात आली होती. या कार्यशाळेत मुली विविध वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण घेतात. यात राख्यांचाही समावेश आहे. रक्षाबंधन जवळ येत असल्यानं मुली स्वतःच्या हातानं राख्या बनवतात. मुलींच्या कलागुणांना वाव मिळावा तसेच भौतिक ज्ञानात भर पडावी यासाठी शाळेमार्फत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला आहे. या राख्या विविध सामाजिक संघटनासह शाळा महाविद्यालयात मोठी मागणी असते. शाळेतील मुलींनी बनवलेल्या राख्याची विक्री करून त्यातून मिळणारे पैसे त्यांच्या पालनपोषणासाठी वापरले जात असल्याचे संस्था चालकांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी हिरल भरतवा, श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह व कार्यशाळा धुळे. अ, प्रथमतः सर्वांना रक्षाबंधनची शुभेच्छा. अ, रक्षाबंधन निमित्त आम्ही अ, आमच्या कार्यशाळेतील मुलींकडून विविध प्रकारचे राख्या बनवून घेत असतो. यातील मुलींची बौद्धिक क्षमता वाढवण्याचा आमचा हा प्र प्रथमच हेतू असतो. अ, रक्षाबंधनच्या निमित्ताने अ, राख्या बनवण्याचा हा जो प्रोजेक्ट असतो तो आमचा महिन्याच्या अगोदर, अ, रक्षाबंधनच्या पूर्वीच्या महिन्याच्या अगोदरच सुरू होत असतो. अ, महिनाभरापर्यंत आमचा प्रोजेक्ट पूर्ण चालू असतो आणि ह्या राख्या विक्रीसाठी आम्ही विविध शाळेतील व्हिजिट करतो, ज्यातील विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आमच्या शाळेतील माहिती देऊन व आमच्या मुलींच्या अ, कार्य प्रोजेक्टला त्यांची साथ द्यावी अशा प्रकारे आम्ही राख्यांची विक्री करत असतो. अ, हा प्रोजेक्ट मुलींनी अ, खूप मनापासून करतात. तसेच माझी एक प्रामाणिक इच्छा असेल की मुलींच्या कार्याला तुमची मदत व्हावी म्हणून तुम्ही नक्कीच आमच्या शाळेतील मुलींच्या प्रोजेक्टला साथ देऊन व्हिजिट करावी व आमच्याकडून राख्या विकत घ्यावे, हीच आमची इच्छा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.